nashikच्या नांदगावमध्ये कार्यकर्त्यांमध्ये सध्या जोरदार राडा झाल्याचं पाहायला मिळत आहे. कांदे भुजबळ समर्थक एकमेकांना भिडलेले आहेत. महत्त्वाची बातमी आपण सध्या ही पाहू शकतो nashikमधून आणि त्या संदर्भातली आपण ही दृश्य सुद्धा पाहू शकतो. नांदगावमध्ये कार्यकर्त्यांमध्ये हा जोरदार राडा झाला. पोलीस सुद्धा मध्यस्थी करण्याचा सध्या प्रयत्न करतायत. कांदे आणि भुजबळ समर्थक हे एकमेकांना भिडले आणि त्यावेळची ही दृश्य. तर नेमका हा राडा कशामुळे झाला याची माहिती अद्याप समजू शकली नाहीये. मात्र आपण ही दृश्य पाहू शकतोय. जेव्हा हा राडा झालेला होता, राडा सध्या सुरू आहे त्याची ही दृश्य आहेत. कांदे भुजबळ समर्थक एकमेकांना भिडल्याचं सध्या पाहायला मिळतंय. nashikमधून ही महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. कार्यकर्त्यांमध्ये सध्या जोरदार राडा सुरू आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी किरण ताजने सध्या आपल्यासोबत आहेत. किरण, सध्या आपण दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो कार्यकर्त्यांमध्ये हा जोरदार राडा आपल्याला पाहायला मिळतोय. नेमकं काय कारण आहे हे राडा होण्यामागे? तर किरण यांच्याशी संपर्क होऊ शकत नाही, मात्र आपण सध्या ही दृश्य पाहतोय. ज्या ठिकाणी हा राडा सुरू आहे त्या ठिकाणची ही दृश्य. कांदे आणि भुजबळ समर्थक हे एकमेकांना भिडले, त्यानंतर हा राडा झाला. राडा नेमका का झाला याची माहिती अद्याप समोर आली नाही, मात्र पोलीस हा राडा थांबवण्याचा प्रयत्न करतायत, मध्यस्थी करण्याचा प्रयत्न करतायत. तर समीर भुजबळ यांचं म्हणणं आहे, जे मतदार जाणार होते मतदान करण्यासाठी त्यांना डांबून ठेवण्यात आल्याचा आरोप खरं तर समीर भुजबळ यांनी केलेला आहे. त्याचमुळे हा राडा झाल्याचं पाहायला मिळत आहे. कांदे भुजबळ समर्थक एकमेकांना भिडलेले आहे. मतदारांना डांबून ठेवल्याचा समीर भुजबळ यांनी हा आरोप केल्याचं सध्या पाहायला मिळतोय आणि त्याचमुळे हा राडा झाल्याचं सध्या पाहायला मिळतंय. खरं तर पोलीस सुद्धा मध्यस्थी करण्याचा प्रयत्न करतायत, शांत करण्याचा प्रयत्न करतायत, मात्र कार्यकर्ते थांबण्याचं नाव घेत नाहीयेत. दोन्ही गटांमध्ये हा जोरदार राडा या ठिकाणी सुरू आहे. nashikमधून सध्या आपण ही महत्त्वाची बातमी पाहतोय. नांदगावमध्ये कार्यकर्त्यांमध्ये हा जोरदार राडा झाला आणि त्याची लाईव्ह दृश्य आपण ही सध्या पाहू शकतोय. खरं तर सकाळपासूनच मतदानाला सुरुवात झालेली आहे. अनेक नागरिक जाऊन मतदान करतायत, मात्र मतदारांना डांबून ठेवल्याचा समीर भुजबळ यांनी हा आरोप केल्याचं पाहायला मिळत आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी रईस शेख सध्या आपल्यासोबत आहेत. रईस, आपण पाहतोय nashikच्या नांदगावमध्ये कार्यकर्त्यांमध्ये हा सध्या जोरदार राडा सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे.
गौरी, आपल्याला माहिती आहे का नांदगाव मतदारसंघ हा समीर भुजबळ आणि सुहास कांदे यांच्यामुळे चर्चेत आला होता. आज मतदान सुरू असताना समीर भुजबळ यांनी येवल्यामध्ये मतदान केल्यानंतर ते नांदगावकडे जात असताना नांदगाव रोडवर काही ऊसतोड कामगारांनी गाडी भरून मतदानासाठी जात असताना समीर भुजबळ यांनी त्यांची गाडी अडवून त्यांची तपासणी केली, पण हे मतदार असल्याचं सुहास कांदे यांनी सांगितलं. त्यामुळे दोघांमध्ये बाचाबाची झाली. लगेच पोलिसांनी घटनास्थळी दोघांना थांबवण्याचा प्रयत्न केला, पण ते ऐकण्याच्या परिस्थिती, त्यामुळे एकच गोंधळ उडाला आहे आणि थोडी परिस्थिती तणावपूर्ण झाली.